नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय विसावा सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, एका त्रिकोणाच्या बाजूंचे गुणोत्तर गुणोत्तर या प्रमाणात दिलेलं आहे आपल्याला, तर त्रिकोणाची परिमिती ही असेल तर त्रिकोणाच्या सर्वात मोठ्या बाजूची लांबी किती काढायचं आहे. गुणोत्तर कसं दिलेलं आहे, समानपट आपण एक्स घेऊ, थ्री एक्स, फोर एक्स आणि फाईव्ह एक्स. तिन्ही बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती किती दिलेली आहे, चोवीस. तर आता यावरून आपल्याला एक्सची किंमत काढता येईल, पाच आणि चार नऊ आणि तीन बारा एक्स बरोबर चोवीस. यावरून एक्सची किंमत काय होईल, चोवीस भागिले बारा म्हणजे एक्स बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस. एक्सची किंमत काय येणार आहे, दोन. आपल्याला काय विचारलेलं आहे, सर्वात मोठ्या बाजूची लांबी किती. सर्वात मोठी बाजू कोणती असेल, तीन एक्स, चार एक्स आणि पाच एक्स, म्हणजे पाच एक्स सर्वात मोठी बाजू असेल, बरोबर आहे. म्हणजे पाच एक्स, एक्सची किंमत किती आली, दोन, म्हणजे पाच गुणिले दोन म्हणजे सर्वात मोठी बाजू किती असेल, दहा सेंटीमीटरची असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आकृतीमध्ये आपल्याला अर्धवर्तुळाकृती बाग दाखवलेली आहे आणि बागेची त्रिज्या सात मीटर आहे. या बागेची त्रिज्या किती आहे, सात मीटर आहे. एक व्यक्ती ए बिंदूपासून बी बिंदूपर्यंत सरळ मार्गाने जाण्याऐवजी अर्धवर्तुळाकृती मार्गाने चालत गेली. म्हणजे ए पासून बी पर्यंत असं सरळ जाण्याऐवजी तो व्यक्ती असा अर्धवर्तुळाकार मार्गाने गेलेला आहे, तर ती किती अंतर जास्त चालली. जर तो व्यक्ती सरळ मार्गाने गेला असता, ही त्रिज्या सात मीटर आहे आणि ही पण त्रिज्या सात मीटर आहे, म्हणजे एकूण किती अंतर आहे, चौदा मीटर. चौदा मीटर म्हणजे ह्या अर्धवर्तुळाचा हा व्यास होईल. म्हणजे एकूण अंतर किती आहे, चौदा मीटर. परंतु तो व्यक्ती असं सरळ न जाता असं अर्धवर्तुळाकार या मार्गाने गेलेला आहे. तर आता हे अर्धवर्तुळ होईल. आता पूर्ण वर्तुळाचा परिघ आपल्याला माहीत आहे टू पाय आर असतो, वर्तुळाचा परिघ टू पाय आर असतो, परंतु हे अर्धाच वर्तुळ आहे म्हणजे परिघ किती येईल, याचे अर्धा होईल. म्हणजे हे एवढं अंतर किती येणार आहे, पाय आर, पाय आर येईल, बरोबर आहे. पायची किंमत किती घेणार आपण, बावीस सप्तमांश, आणि आर, आर किती आहे, सात, म्हणजे हे सात सात कॅन्सल झाले तर काय राहील, बावीस. म्हणजे हे अंतर किती येणार आहे, बावीस, बावीस मीटर येणार आहे. आपल्याला काय विचारलं आहे, तर ती व्यक्ती किती अंतर जास्त चालली. सरळ मार्गाने गेला असता तर चौदा मीटर, असं अर्धवर्तुळाकार बावीस मीटर, म्हणजे बावीसमधून चौदा गेले, बावीसमधून चौदा जर आपण वजा केले तर काय राहील, आठ, म्हणजे आठ मीटर जास्त अंतर चाललेला आहे तो. म्हणजे पर्याय क्रमांक दोन अचूक पर्याय निवडा सांगितले आपल्याला, म्हणजे आठ मीटर बरोबर आहे आणि आठ मीटर म्हणजे काय, आठशे सेंटीमीटर, हे पण होईल. म्हणजे हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत.
पर्याय क्रमांक दोन आणि तीन बरोबर आहेत, म्हणजे दोन आणि तीनला आपण डार्क करणार. हा दोन पण बरोबर आहे आणि तीन पण बरोबर आहे. आपलं उत्तर काय आलेलं आहे? आठ मीटर. आणि पर्यायामध्ये आठ मीटर पण आहे आणि आठशे सेंटीमीटर पण आहे. आठ मीटर म्हणजेच आठशे सेंटीमीटर, दोघांची किंमत एकच आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो चौरसात एक वर्तुळ आंतरलिखित केलेलं आहे. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ तीनशे चौदा चौरस सेंटीमीटर दिलेलं आहे आपल्याला. तर चौरसाची परिमिती काढायची. चौरसाची परिमिती काढण्यासाठी आपल्याला चौरसाची बाजू प्रथम काढावी लागेल. चौरसाची बाजू कशी काढता येईल? आपल्याला वर्तुळाचं फक्त क्षेत्रफळ दिलेलं आहे. समजा ही वर्तुळाची त्रिज्या होईल, बरोबर आहे, आणि ही एक त्रिज्या होईल म्हणजे हा व्यास होईल. जर आपण वर्तुळाचा व्यास काढला तर व्यास म्हणजेच काय येईल? ह्या चौरसाची बाजू होणार आहे. तर प्रथम आपल्याला काय दिलेलं आहे? वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळाचे क्षेत्रफळ आपल्याला सूत्र माहिती आहे, पाय आर स्क्वेअर म्हणजे पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. किती दिलेलं आहे क्षेत्रफळ? तीनशे चौदा. आता यावरून आपल्याला त्रिज्या काढता येईल. पायची किंमत किती असते? बावीस सप्तमांश. त्रिज्या आपल्याला काढायची आहे म्हणजे आरचा वर्ग बरोबर यावरून तीनशे चौदा हे हे सात इकडे गुणाकारात जातील आणि बावीस भागाकारामध्ये येतील, बरोबर आहे. पहा मित्रांनो, असं जरी सॉल्व केलं तरी आपलं उत्तर येईल, परंतु आपल्याला याची पायची किंमत ही घ्या म्हणून सांगितलेली आहे तीन पॉईंट चौदा. तर आपण ही बावीस सप्तमांश न घेता आपण तीन पॉईंट चौदा घेऊ. म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ काय आहे पहा, पाय आर स्क्वेअर, बरोबर आहे. आपल्याला क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? तीनशे चौदा, तीनशे चौदा. तर आपल्या पायची किंमत किती सांगितलेली आहे? तीन पॉईंट चौदा. त्यामुळे आपण बावीस सप्तमांश न घेता तीन पॉईंट चौदा घेऊ आणि कॅल्क्युलेशनला पण सोपं होईल ते. गुणिले आरचा वर्ग बरोबर तीनशे चौदा. आपल्याला आरची किंमत काढायची, यावरून आर स्क्वेअर बरोबर तीनशे चौदा आणि हे तीन पॉईंट चौदा इकडे भागाकारामध्ये येतील कारण इकडे गुणाकारामध्ये आहेत, बरोबर आहे. आता पहा, हा पॉईंट आपण जर कॅन्सल केला म्हणजे दोन घरं पुढे पास केला तर येथे दोन शून्य वाढतील, बरोबर आहे. म्हणजे कसं होईल, आरचा वर्ग बरोबर तीनशे चौदा, दोन शून्य वाढतील कारण पॉईंट दोन घर आपण पुढे पास केलेला आहे उजव्या साईडला, तर मग हे हे काय होईल, तीनशे चौदा होतील. पहा आता यावरून आरच्या वर्गाची किंमत काय येईल, तीनशे चौदा एक तीनशे चौदा आणि हे झिरो झिरो म्हणजे शंभर किम येईल, बरोबर आहे. म्हणजे यावरून आरची किंमत काय येईल, दहा, कारण शंभरचं वर्गमूळ दहा आहे. आर किती येईल, दहा, म्हणजे ही त्रिज्या येईल दहा आपली.
हा व्यास किती होईल मग? हे दहा वाढतील, म्हणजे व्यास येणार आहे वीस सेंटीमीटर, बरोबर आहे. व्यास वीस सेंटीमीटर, याचा अर्थ काय आहे? ह्या चौरसाची बाजू पण वीस सेंटीमीटरची येईल आणि प्रत्येक बाजू चौरसाची एक एकरूप असते, सारख्या मापीच्या सारख्याच मापाच्या असतात, त्यामुळे ही पण बाजू किती येणार आहे? वीस सेंटीमीटर, ही पण वीस सेंटीमीटर आणि वीस सेंटीमीटर. आता आपल्याला परिमिती विचारली चौरसाची, वीस, चाळीस, साठ, ऐंशी, चारही बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती किती येईल? ऐंशी सेंटीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका ट्रॅक्टरच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार मीटर आहे. समजा हे ट्रॅक्टरचं चाक आहे, याचा व्यास दिलेला आहे आपल्याला, व्यास किती आहे पहा, एक पॉईंट चार मीटर आहे. तर चार पॉईंट चार किलोमीटर हे समजा हे अंतर किती आहे, चार पॉईंट चार किलोमीटरमध्ये आहे पहा हे, आणि व्यास दिलेला मीटरमध्ये. चाकाचे किती फेरे होतील? एवढं अंतर चार पॉईंट चार किलोमीटर पार करण्यासाठी ह्या चाकाचे किती फेरे होतील? आता एक फेरा, चाक एक वेळेस फिरलं म्हणजे काय, एक परीघ होईल, म्हणजे या आपल्याला या चाकाचा परीघ काढावा लागेल. आता व्यास दिलेला आपल्याला, व्यास किती दिला आहे चाकाचा, एक पॉईंट चार मीटर, बरोबर आहे. त्रिज्या काय होईल मग याची, याची अर्धी होईल, एक पॉईंट चारचे अर्धे म्हणजे काय होईल, झिरो पॉईंट सात मीटर एवढी काय होईल, त्रिज्या होणार आहे, बरोबर आहे. आता परीघ काय येईल मग, टू पाय आर, म्हणजे चाकाचा परीघ किती येणार आहे, टू पाय आर. टू पायची किंमत येथे दिलेली नाही, आपण बावीस सप्तमांश घेऊ आणि आर किती आलेले झिरो पॉईंट सेवन. तर यावरून आपल्याला हे पहा झिरो पॉईंट सेवन आहे म्हणजे हे झिरो पॉईंट वन होईल, म्हणजे बावीस गुणिले दोन चौवेचाळीस आणि गुणिले झिरो पॉईंट वन, तर ही हे काय होईल, चार पॉईंट चार मीटर होईल, कारण मीटरमध्ये, बरोबर आहे. परीघ म्हणजे आता एकदा चाक फिरलं म्हणजे एक फेरा होईल, म्हणजे आपल्याला अंतर किती आहे एकूण चार पॉईंट चार किलोमीटर आहे. याला आपल्याला मीटरमध्ये करावं लागेल कारण आपला परीघ कसा आहे मीटरमध्ये. आता मग याला एक हजारने आपल्याला गुणावे लागेल, तर हे काय होतील मीटर होतील, म्हणजे काय होईल हे चार चार तीन शून्य वाढतील, पॉईंट आपल्याला एक अंकानंतर द्यावं लागेल म्हणजे येथे, म्हणजे काय होईल हे चार हजार चारशे मीटर होतील, एवढे किलोमीटर म्हणजे हे एवढे मीटर होतील. आता आपल्याला किती फेरे होतील म्हणजे एकूण अंतर किती आहे त्याला जर आपण परिघानं भाग दिला तर काय होईल फेरे होतील, म्हणजे किती वेळेस चाक फिरलेलं आहे त्यामुळे आपण परिघाने डिवाईड करणार एवढ्या टोटल अंतरला. तर एकूण अंतर किती आहे चार हजार चारशे मीटर आहे आणि परिघ किती येईल मग चार पॉईंट चार मीटर आलेला आहे, बरोबर आहे. आता हा भागाकार केला तर तेवढे फेरे येतील आपल्याला. चार पॉईंट चार हे पाहता चार हजार चारशे आणि भागिले चार पॉईंट चार आहे. समजा हा पॉईंट एक घर आपण पुढे पास केला तर इथे एक शून्य वाढवावं लागेल, बरोबर आहे. म्हणजे कसं होईल हे चौवेचाळीस हजार होतील आणि खाली काय राहील चौवेचाळीस. पाच चौवेचाळीस एक चौवेचाळीस, एक दोन तीन शून्य तीन शून्य, उत्तर काय येईल एक हजार. म्हणजे फेरे किती होतील एक हजार फेरे होतील. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला आकृतीमध्ये ए बी सी डी हा आयत दिलेला आहे, त्याची लांबी बारा सेंटीमीटर आहे, रुंदी पाच सेंटीमीटर आहे. तर तो कर्णाच्या बाजूकडून कापल्यावर जर ह्या क-, आपण असे इथून कट केला आपण तर दोन त्रिकोण तयार होतील, बरोबर आहे. हा एक त्रिकोण आणि हा एक त्रिकोण. तर तयार होणाऱ्या दोन त्रिकोणांची एकूण परिमिती किती? म्हणजे एका हे आयत असल्यामुळे हे दोन एकरूप त्रिकोण तयार होतील, बरोबर आहे. कारण ह्या बाजू सारख्या आहेत, या पण बाजू सारख्या आहेत आणि सामायिक बाजू आहे, त्यामुळे हे एकरूप त्रिकोण आहेत. आपल्याला कापल्यानंतर दोन वेगवेगळे त्रिकोण तयार होतील आणि त्यांची परिमिती म्हणजे एका जरी त्रिकोणाची आपण परिमिती काढली तर दुसऱ्या त्रिकोणाची आपल्याला तीच असणार आहे. येथे नव्वद अंशाचा कोन होईल, येथे पण नव्वद अंशाचा कोन आहे, म्हणजे हा काटकोन त्रिकोण आहे. ह्या दोन बाजू माहिती आहेत, पाच बारा यांचं त्रिकोण माहिती आहे आपल्याला. काटकोन त्रिकोणामध्ये एक बाजू पाच असेल, एक बाजू बारा असेल तर कर्ण किती असतो तेराचा असतो. किंवा आपल्याला पायथागोरस सूत्र वापरून पण ही बाजू आपल्याला काढता येईल. या त्रिकोणाची परिमिती किती होणार आहे पाच बारा आणि तेरा, पाच बारा आणि तेरा यांची बेरीज किती येणार आहे पंचवीस आणि पाच तीस. एका त्रिकोणाची परिमिती किती आली तीस आणि मग या दुसऱ्या त्रिकोणाची परिमिती किती येणार आहे तीसच येणार आहे, कारण बाजू तेराच आहे, ही बाजू तेराच येईल, ही बाजू पाच आहे आणि ही बाजू बारा आहे, म्हणजे या पण त्रिकोणाची परिमिती तीसच आहे. म्हणजे एकूण परिमिती किती होईल साठ सेंटीमीटर. या त्रिकोणाची परिमिती प्लस पाच प्लस बारा प्लस तेरा म्हणजे दोन्ही त्रिकोणाची परिमिती तीस आणि तीस साठ सेंटीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी असत्य विधान कोणते? असत्य म्हणजे चुकीचं विधान कोणतं? आयताची लांबी व रुंदी दुप्पट केल्यास परिमिती दुप्पट होते. समजा आपण एक आयत घेतला, रुंदी दोन आणि लांबी चार घेतली, तर या आयताची परिमिती किती होईल चार आणि दोन सहा आणि सहा बारा, बारा समजा सेंटीमीटर येईल. आता बाजू आपण डबल केली, ही दोन आहे तर ही चार घेऊ, ही चार आहे तर आठ घेऊ, तर आता परिमिती काय होणार आहे आठ आणि आठ सोळा, सोळा आणि आठ चोवीस होईल, बरोबर आहे. म्हणजे लांबी आणि रुंदी डबल केली तर परिमिती पण कशी होते? बाराची चोवीस झालेली आहे. म्हणजे लांबी रुंदी डबल केली तर परिमिती पण बा डबल झालेली आहे. म्हणजे हे विधान सत्य आहे. समक्षेत्र असणाऱ्या आयताची परिमिती समान असते, हे विधान सत्य आहे का बघू आपण. एक आपण आयत घेऊ, आयताची रुंदी आणि दहा घेतली तर क्षेत्रफळ किती होईल? लांबी गुणिले रुंदी म्हणजे दहा चौक चाळीस होईल, बरोबर आहे. आपण आता दुसरं एक आयत घेऊ, याचं एक क्षेत्रफळ चाळीस आहे समजा, परंतु बाजू काय घेणार आयताच्या? एक बाजू आठ घेऊ आणि एक बाजू पाच घेऊ, तर काय होईल? आठ पंचे चाळीस. म्हणजे बाजू वेगवेगळ्या आहेत परंतु यांचे क्षेत्रफळ कसे आहेत? समान आहेत. आता या आयताची परिमिती किती होईल? दहा आणि चार चौदा आणि दहा चोवीस आणि चार अठ्ठावीस, परिमिती अठ्ठावीस येईल. परंतु या आयताची किती येईल? आठ आणि पाच तेरा आणि तेरा आणि तेरा सव्वीस होईल. म्हणजे परिमिती सारखी आली का? नाही, क्षेत्रफळ सारखे आहेत परंतु परिमिती वेगळी आहे. म्हणजे हे विधान चूक आहे, असत्य आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. पुढचे चेक करायची गरज नाही. हे पहा, समभुज त्रिकोणाची बाजू दुप्पट केल्यास परिमिती दुप्पट होते. समभुज त्रिकोणाची बाजू दुप्पट केल्यास, समजा हा एक त्रिको समभुज त्रिकोण आहे आणि बाजू डबल केली तर हा एक होईल. हे जर तीन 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 बाजू असतील तर, तर या सहा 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 असतील. ही परिमिती किती येईल? तीन सहा नऊ होईल. तर ही परिमिती किती होईल? सहा बारा अठरा होईल. म्हणजे बाजू दुप्पट केली समभुज त्रिकोणाची तर परिमिती पण दुप्पट होते, बरोबर आहे. नऊची अठरा झालेली आहे, म्हणजे हे पण विधान सत्य आहे. वर्तुळाची त्रिज्या दुप्पट केल्यास परिघ दुप्पट होतो. समजा एक वर्तुळ काढला आपण, या वर्तुळाची त्रिज्या तीन सेंटीमीटर घेतली आपण तर परिघ काय होईल? समजा सात सेंटीमीटर घेतली आपण त्रिज्या तर परिघ काय होईल? Two into pi into R म्हणजे टू बावीस सप्तमांश आर म्हणजे सात, तर काय होईल? सात सात कॅन्सल होतील, म्हणजे परिघ किती येईल? चौवेचाळीस समजा सेंटीमीटर, युनिट घेऊ आपण चौवेचाळीस सेंटीमीटर. आता ही बाजू आपण डबल केली, समजा बाजू आपण चौदा केली, सातच्या ऐवजी चौदा केली तर याचा परिघ काय होईल? दोन गुणिले पाय गुणिले आर म्हणजे काय होईल? दोन गुणिले बावीस सप्तमांश आणि आर किती घेणार आपण? चौदा, म्हणजे त्रिज्या डबल केली सात दोन्ही चौदा, तर काय होईल? बावीस दोन्ही चौवेचाळीस दोन्ही अठ्ठ्याऐंशी, म्हणजे याची परिमिती किती येईल? अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर येईल, बरोबर आहे. म्हणजे त्रिज्या जर सात घेतली तर चौवेचाळीस आली होती आणि त्रिज्या चौदा घेतली, डबल त्रिज्या घेतली आपण तर परिमिती पण डबल झालेली आहे, चौवेचाळीसच्या डबल आहेत अठ्ठ्याऐंशी, त्यामुळे परिमिती पण दुप्पट झालेली आहे. हे पण विधान सत्य आहे. फक्त असत्य विधान कोणते? दुसरं विधान असत्य आहे. नेक्स्ट, प्रत्येकी चार सेंटीमीटर बाजू असलेले चार चौरस एकमेकांना जोडून मोठा एकच चौरस तयार केला तर त्या नवीन चौरसाची परिमिती किती? समजा हा एक एकच मोठा आपण चौरस तयार केला, यामध्ये चार चौरस प्रत्येकाची बाजू किती सांगितली आपल्याला? चार दिलेली आहे. म्हणजे हे चार चौरस आहेत. हा एक चौरस, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. तर प्रत्येकाची बाजू ह्या लहान चौरसाची किती आहे? चार सेंटीमीटर आहे. तर ह्या मोठ्या चौरसाची आपल्याला परिमिती किती आहे हे काढायचं आहे. म्हणजे हा ए बी सी डी या चौरसाची परिमिती किती आहे? पहा, ही बाजू चार आहे आणि ही बाजू चार आहे, म्हणजे ही टोटल बाजू किती झाली? आठ, बरोबर आहे. ही चार आहे, ही चार आहे, म्हणजे ही बाजू आठ होईल, ही पण बाजू आठ होईल आणि ही पण बाजू आठ सेंटीमीटर होईल, बरोबर आहे. परिमिती काढायची, चारही बाजूंची बेरीज घेऊ, आठ सोळा चोवीस बत्तीस, म्हणजे किती येईल? बत्तीस सेंटीमीटर. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका अर्धवर्तुळाची परिमिती एकशे आठ सेंटीमीटर आहे. ही पूर्ण परिमिती म्हणजे ही पूर्ण लांबी आपल्याला बंदिस्त आकृतीची लांबी किती आहे? एकशे आठ सेंटीमीटर आहे. तर अर्धवर्तुळाच्या व्यासावर काढलेल्या चौरसाची परिमिती किती? हा अर्धवर्तुळाचा व्यास आहे. तर या व्यासावर आपण जर चौरस काढलं तर या चौरसाची परिमिती किती परिमिती किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. पहा, त्यासाठी आपल्याला ह्या चौरसाची बाजू काढावी लागेल. आपल्याला काय दिलेलं आहे? अर्धवर्तुळाची परिमिती दिलेली आहे. सूत्र काय आहे? अर्धवर्तुळाची परिमिती हे सूत्र आहे, लक्षात ठेवावे लागेल. सूत्र आहे पहा, pi r plus two r हे सूत्र आहे. अर्धवर्तुळाची परिमिती म्हणजे pi r plus two r. तर आता अर्धवर्तुळाची परिमिती दिलेली आहे आपल्याला एकशे आठ एकशे आठ सेंटीमीटर आहे. म्हणजे परिमिती किती दिली आपल्याला? म्हणजे pi r plus two r याची किंमत किती दिली आपल्याला? एकशे आठ. तर आता यावरून आपल्याला आरची किंमत काढता येईल. पहा, येथे आपण आर कॉमन घेऊ, दोन्हीमध्ये आर आहे, आर कॉमन घेऊ. आर जर कॉमन घेतला तर येथे काय राहील? पाय राहील आणि येथे प्लस टू राहतील, बरोबर आहे. एकशे आठ. आता आर पायची किंमत आपण बावीस सप्तमांश घेऊ आणि हे टू आणि बरोबर एकशे आठ. आता हे सॉल्व करू आपण. इथे काहीच नाही म्हणजे छेदामध्ये एक आहे. तर आता तिरपा गुणाकार बावीस प्लस सात दोन्ही चौदा आणि सात एक सात बरोबर एकशे आठ. आपल्याला आरची किंमत काढायची आहे. दोघांची बेरीज छत्तीस होईल, बावीस आणि चौदा छत्तीस भागिले सात बरोबर एकशे आठ. आता आरची किंमत काढायची म्हणून काय करू, एकशे आठ. तर ही टर्म आपण या साईडला पास करू, म्हणजे सात अंशामध्ये येतील आणि छत्तीस छेदामध्ये येतील, बरोबर आहे. आता पहा, छत्तीस एकशे आठला पूर्ण छत्तीसने भाग जातो, छत्तीस त्रिक एकशे आठ म्हणजे तीन गुणिले सात, म्हणजे आरची किंमत काय येईल? तीन गुणिले सात म्हणजे एकवीस. आर किती येईल? एकवीस सेंटीमीटर.
म्हणजे ह्या याची एकवीस सेंटीमीटर त्रिज्या येईल अर्धवर्तुळाची, एकवीस सेंटीमीटर. म्हणजे हे काय होईल, ही पण त्रिज्या एकवीस सेंटीमीटर आहे, म्हणजे व्यास किती होणार आहे, बेचाळीस सेंटीमीटर होईल. हा व्यास म्हणजे या चौरसाची एक बाजू आहे, म्हणजे चौरसाची परिमिती काय, म्हणजे ही बेचाळीस, ही पण बेचाळीस होईल, ही पण बाजू बेचाळीस आणि ही पण बाजू बेचाळीस, म्हणजे चार गुणिले बेचाळीस, चार दोन्ही आठ, चार चौक सोळा, म्हणजे काय येईल एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट सेंटीमीटर. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला हा कोन नव्वद अंशाचा दिलेला आहे, हा कोन नव्वद अंशाचा आहे, म्हणजे हे दोन त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत, बरोबर आहे. ही बाजू पंधरा आहे, ही आठ आहे, ही बारा आहे आणि ही पाच आहे. तर या आकृतीची परिमिती काढायची. परिमिती म्हणजे हा पूर्ण या बाजूंची बेरीज घ्यायची आपल्याला, ही फक्त यामध्ये ही बेरीज घ्यायची नाही आपल्याला, ही बाजू माहीत नाही आपल्याला, वाय झेड ही बाजू किती आहे ही माहीत नाही आपल्याला, फक्त ही बाजू काढली आपल्याला तर पूर्ण आपल्याला बेरीज करता येईल, म्हणजे परिमिती काढता येईल. आता पहा, हा काटकोन त्रिकोण आहे एक्स वाय झेड, यामध्ये एक आठ आहे, पंधरा आहे, त्रिकुटानुसार ही बाजू किती येईल मग सतरा येईल, बरोबर आहे. वाय टी किंवा पायथागोरस थेरम अप्लाय करून तुम्हाला काढता येईल, परंतु आठ, पंधरा आणि सतराचं त्रिकूट आहे, म्हणजे वाय टीची लांबी किती येणार आहे सतरा, बरोबर आहे. आता हा एक त्रिकोण जर आपण घेतला टी डब्ल्यू झेड, तर यामध्ये पाच बाजू आहे, बारा आहे, तर त्रिकूट काय होईल पाच, बारा आणि तेराचं होईल, बरोबर आहे. म्हणजे टी झेड ही बाजू किती येईल तेरा. आपल्याला वाय झेड काढता येईल. वाय झेड म्हणजे काय होईल, या सतरामधून हे तेरा मायनस करावं लागतील, म्हणजे काय येईल वाय झेडची लांबी काय येणार आहे, कारण टोटल सतरा आहे, त्यापैकी हे तेरा मायनस केले तर ही बाजू किती येईल चारची येईल, बरोबर आहे. वाय झेड बरोबर चार. तर आता परिमिती किती होईल ही आकृतीची, ही बाजू पंधरा होईल प्लस ही बाजू पाच, ही बारा प्लस ही चार आपण काढली आत्ता, आणि ही किती आहे आठ, एवढ्यांची बेरीज म्हणजे काय येईल परिमिती येईल. किती येईल बेरीज, आठ आणि चार बारा, बारा बारा चोवीस, चोवीस आणि हे वीस होतील म्हणजे चौवेचाळीस, चौवेचाळीस परिमिती आहे सेंटीमीटर. युनिट दिलेलं नाही आपल्याला, म्हणजे चौवेचाळीस पर्याय आपला बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.